नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे गॅस सिलेंडर. वार्षिक 3 गॅस सिलेंडर महिलांना मिळत आहे. यामध्येच आता एक शासनाचं परिपत्र निघाला, म्हणजे GR निघाला. हा 4 ऑक्टोबरला GR निघाला आणि यामध्ये आता नवीन बदल करण्यात आले आहेत. ते म्हणजे आजचे GR तर आपण बघणारच आहोत, पण त्यामध्ये पूर्वी ज्या महिलांना गॅस सिलेंडर द्यायचं ठरवलं होतं की बाबा महिलांच्या नावावर जर गॅस सिलेंडर असेल तर त्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत. त्यामध्येच आता जर घरामध्ये पुरुषाच्या नावावर देखील जर गॅस सिलेंडर असेल तरी हा तुम्हाला लाभ मिळणार आहे. तो म्हणजे कसा की हस्तांतर करावा, म्हणजे की पुरुषाच्या नावावर तो गॅस सिलेंडर महिलांच्या नावावर जर तुम्ही शिफ्ट केला किंवा हस्तांतर केलं तरी देखील तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. तुम्ही तुमच्या एजन्सीच्या तिथे जाऊन हे गोष्टी केल्या तरी देखील वार्षिक 3 गॅस सिलेंडर हे महिलांना मिळणार आहेत. तर ते कशा पद्धतीने संपूर्ण प्रक्रिया असणार आहेत ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, हा 4 ऑक्टोबरचा शासन निर्णय मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर देण्याबाबतचा हा शासन निर्णय निघालेला आहे. मंडळी, राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर दिले जातात. यामध्येच आता हे गॅस सिलेंडर महिलांना लवकर त्यांना मिळावे यासाठी आता शासनाने एक नवीन अपडेट यामध्ये केलेले आहे. ते म्हणजे यास्तव घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही घरातील महिलांच्या नावावर करण्याबाबत आवश्यक कारवाई करावी, जेणेकरून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत उपलब्ध होणारे अनुदान थेट महिलांना प्राप्त होईल. तसेच सब त्या अनुषंगाने शासन निर्णयात काही सुधारणा देखील केलेल्या आहेत. म्हणजे अगोदर जी गॅस सिलेंडर जे महिलांच्या नावावर होतं त्यांनाच लाभ मिळेल असं जे GR निघालेलं होतं त्यामध्येच आता बदल करून त्यामध्ये आता म्हणजेच की 1 जुलै 2024 रोजी एक पात्र होणाऱ्या लाभार्थ्याची सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. त्याऐवजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडून पात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यापैकी म्हणजेच 1 जुलैपर्यंत एक पत्र देखील निघाला आणि इतर सदस्याच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिलांना लाभार्थ्याची स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्तांतरण केल्यावर देखील त्या महिलांना अन्नपूर्णा गॅस योजनेस पात्र ठरवतील. म्हणजे आतापर्यंत भरपूर साऱ्या महिलांना गैरसमज होता की बाबा आता फक्त ज्या महिलांच्या नावावर गॅस आहे त्यांनाच हे अनुदान मिळतील, तर असं नाही. जर तुमच्या घरात तुमच्या पुरुषाच्या नावावर देखील गॅस सिलेंडर असेल आणि तुम्ही हस्तांतरण जर केलं आणि ते महिलांच्या नावावर जरी केलं तरी तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे आता घाबरायची गरज नाही, महिलांना सगळ्याच महिलांना याचा लाभ घेता येणार आहे. त्यांनी जर पुरुषाच्या नावावरून जर हस्तांतर महिलांच्या नावावर केलं तरी देखील त्यांना याचा लाभ मिळणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हे शासनाचा GR होता. यामध्ये आता महिलांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत. यामध्येच आता नवीन जे अपडेट आलं होतं ते अपडेट आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.